अबोली या मालिकेच्या 12 जुलैच्या भागामध्ये अबोली अंकुशला फोन करून सांगते की अंकुश सर, म्हणजे मी जज साहेबांकडे गेलेले आहे, पण ते न मला काहीच उत्तर देत नाही आहेत आणि ते माझी काही मदत करू शकत नाहीत. अंकुश म्हणतो, अबोली तू कुठे आहेस तिथेच थांब, मी ताबडतोब आता काय करायचं ते करतो. असं म्हणत अंकुश आता परसूच्या म्हणजे परशूचं जे त्याला फाशी होणार असते ती थांबवण्याची परमिशन घेऊन त्या ठिकाणी पोहोचतो. त्यावेळेला जेलर साहेब आता पांढरा रुमाल टाकून परशूला फाशी देण्यासाठी तिथल्या त्या माणसाला सांगणार, तितक्यात अंकुश पोचतो आणि थांबा, परशूची फाशी थांबवण्याचं माझ्याकडे ऑफिशियल लेटर आहे, असं म्हणत अंकुश ते लेटर देतो आणि त्यानंतर परशूची फाशी थांबवली जाते. परशू आता या सगळ्यातून मुक्त होतो आणि तो विचार करतो, अबोली मॅडमनी आपला शब्द पाळला आणि तातडीने म्हणजे अगदी इमर्जन्सीमध्ये परशूची केस पुन्हा उभी केली जाते, कारण कोर्टामध्ये तसे पुरावे सादर केले जातात. त्यानंतर मग मात्र श्रेयस म्हणतो, परशूची फाशी थांबवण्यासाठी अबोली नक्की तुला काही पुरावे सापडले का? अबोली म्हणते, हो श्रेयस. श्रेयस म्हणतो, कसले पुरावे मला दाखव, सांगशील का? अबोली म्हणते, थांब आता जज साहेबांना येऊ दे, सगळ्यांच्या समोर आता एकदाच मी ते पुरावे सादर करते. असं म्हणत अबोली आता मात्र जज साहेबांची वाट पाहत असते. त्यानंतर जज साहेब येतात आणि कोर्टाची कार्यवाही सुरू करावी अशी सांगतात. अबोली सुरुवात करते की माझ्या आशिराची, म्हणजे आता मी खरं तर वकील नाही आहे, माझी सनद काढून घेण्यात आलेली आहे, तरीसुद्धा जे पुरावे सादर केले ते मला समोर सांगण्यात यावे याची परवानगी मिळावी. जज साहेब म्हणतात, तुम्ही जरी वकील नसलात तरी तुम्हाला जे पुरावे मिळाले ते तुम्ही पुरावे सादर करा. मग सगळे पुरावे जज साहेबांच्या समोर सादर केल्यावरती अबोली म्हणते, हे सगळे पुरावे खरं तर आम्हाला आधीच सापडले होते. यावरती आता जज साहेब म्हणतात, हे पुरावे तुम्ही कसे सापडलेत, कुठे सापडले, हे सगळं डिटेलमध्ये कोर्टामध्ये सांगा. मग अबोली सांगते, खरं तर ज्या वेळेला ही केस चालू होती त्याच वेळेला आम्ही भूषण सावकाराच्या घरी गेलो होतो. भूषण सावकाराच्या घरी गेलो त्यावेळेला त्याच्या लॉकरमध्ये चेक करताना आम्हाला एक पेन ड्राईव्ह सापडला. तर त्या पेन ड्राईव्हमध्ये बरेचसे फोटो सापडले. आता मात्र इकडे श्रेयस ऑब्जेक्शन घेतो, त्यावरती जज साहेब म्हणतात ऑब्जेक्शन ओव्हररूल, कारण जज साहेबांनी ते फोटो पाहिले असल्यामुळे अबोलीच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे हे जज साहेबांना कळालेलं असतं आणि त्यामुळे आत्तापर्यंत देशपांडेंच्या पुढे मागे करणारे जयप्रकाश राणे जज आता अबोलीच्या बाजूने बोलायला लागलेले असतात आणि श्रेयसला गप्प बसवतात. मग अबोली म्हणते, मी ऑलरेडी तुमच्याकडे ते पुरावे सादर केलेत. ॲक्च्युली त्या पेन ड्राईव्हमध्ये हे पुरावे होते, पण तो पेन ड्राईव्ह आमच्याकडून हिसकावून घेण्यात आला.
पण काही कारणास्तव आम्हाला तो पेनड्राईव्ह तोडक्या मोडक्या अवस्थेत सापडला. तो पेनड्राईव्ह आम्ही दुरुस्त केला आहे आणि हे ते फोटो. असं म्हणत आता मात्र जज साहेबांचे आणि अनामिका पाठक यांचे आक्षेपार्ह फोटो कोर्टासमोर सादर केले जातात, जे पाहिल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. अबोली म्हणते, हे तर काहीच नाही आहे, अजूनही बरेचसे आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ या लॅपटॉपमध्ये आहेत, पण आम्ही ते सादर करू इच्छित नाही, कारण कोर्टामध्ये असं केल्यामुळे देशपांडे सरांची खूप बदनामी होईल. त्यांची बदनामी करणं आम्हाला इथे काही हेतू नाही आहे. असं म्हणत फोटो काढून झाल्यावरती अनामिका पाठक यांना कटघऱ्यामध्ये बोलवलं जातं. अनामिका पाठक यांना बोलवल्यावरती अबोली म्हणते, ज्या वेळेला मी फोटो पाहिले त्याच वेळेला हे फोटो खूप ब्लर होते, मी काही यांना ओळखू शकले नाही. पण त्यानंतर यांनी जी साडी नेसली होती ना, तीच साडी आम्ही ना या फोटोमध्ये पाहिल्यामुळे आम्हाला समजलं की हे सगळे फोटो या मॅडमचेच आहेत आणि त्याच वेळेला आमच्या हातामध्ये खूप मोठे धागेदोरे लागले होते. असं म्हणत अबोली डायरेक्ट आता घडलेलं सत्य सांगते आणि ती सांगते की हेच फोटो भूषण सावकाराने मोठ्या शिताफीने देशपांडे सर आणि अनामिका मॅडमचे काढले होते. त्यामागे भूषण सावकाराचा हेतू होता आणि भूषण सावकार जज साहेबांना ब्लॅकमेल करत होता. आणि मग सगळी घडलेली घटना अबोली कोर्टासमोर मांडते. अबोली सांगते की भूषण सावकार जज साहेबांना ब्लॅकमेल करत होता, त्यांच्या केसची एक त्याची केस चालू होती कोर्टात, त्याच्या बाजूने निकाल देण्यासाठी. आणि तो जज साहेबांना सांगत होता की तुम्ही माझ्या बाजूने निकाल द्या, जे काही तुम्हाला हवं आहे ते मी सगळं द्यायला तयार आहे. पण जज साहेब तयार नाही म्हटल्यावरती भूषण सावकाराने अनामिका मॅडम आणि त्यांचे फोटो दाखवले आणि जज साहेबांना ब्लॅकमेल केलं, जर का तुम्ही माझ्या बाजूने केसचा निकाल नाही दिलात तर हे फोटो मी व्हायरल करेन. आणि म्हणून याच कारणास्तव आता मात्र भूषण सावकाराचा खून करण्याचा मोटिव्ह देशपांडे सरांकडे आहे हे कोर्टासमोर सिद्ध होत आहे. अनामिका मॅडमना जायला सांगून त्यानंतर इकडे आता परशूची साक्ष काढली जाते. परशूची साक्ष ज्या वेळेला काढली जाते त्यावेळेला परशूला बोलवलं जातं विटनेस बॉक्समध्ये. अबोली म्हणते, परशू त्यावेळेला काय घडलं होतं हे कोर्टाला सांग. परशू सांगतो, खरं तर माझ्या बायकोला त्याने रात्रीच्या वेळेला बोलवलं होतं, म्हणून रागारागात मी त्याच्याकडे गेलो, त्याला दम दिला, त्याच्याकडून माझे कागदपत्र काढून घेतले आणि ते कागदपत्र घेऊन मी तिकडून निघून गेलो. इतकी घटना सांगितल्यावरती अबोली म्हणते, परशूला वाटलं की भूषण सावकाराने योग्य ते कागद दिलेले आहेत, ते कागद घेऊन तो तिकडून निघून गेला. पण बरंच पुढे गेल्यानंतर त्याला कळलं की ते कागदपत्र चुकीचे आहेत. पण तो ज्या वेळेला निघून गेला त्याच वेळेला सुमी आपला चिडलेल्या नवऱ्याचा पाठलाग करत आता मात्र इकडे सावकाराच्या, भूषण सावकाराच्या घरी आली होती. आता मला सुमीची साक्ष घ्यायची आहे असं म्हणत सुमीला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं.
सुमी विटनेस बॉक्समध्ये आल्यावरती अबोली म्हणते, काय आहे ते खरं खरं सांग सुमी. सुमी सांगते, मी ना ज्या वेळेला पाठलाग करत परशूचा तिकडे पोहोचले तेव्हा हे जज साहेब भूषण सावकाराला मारत होते. यावरती ऑब्जेक्शन घेत श्रेयस म्हणतो, ऑलरेडी सुमीची ही साक्ष खोटी आहे हे आपण कोर्टासमोर सांगितलेलं आहे. अबोली म्हणते, सुमीची साक्ष कोर्टासमोर ग्राह्य धरली नाही तरी त्याच्यानंतर काय झालं ना हे मला कोर्टाला सांगायचं आहे. परशूचे जे पेपर चुकीचे आहेत हे परशूला समजलं, मग ते पेपर आणण्यासाठी परशू ज्या वेळेला पुन्हा भूषण सावकाराकडे गेला त्यावेळेला ऑलरेडी त्यांचा खून झाला होता आणि खून करून पोलिसांना बोलवण्यात आलं होतं. त्यावेळेला परशूला अटक करण्यात आलं. हा सगळा देशपांड्यांचाच डाव होता. आणि खरं तर आता मात्र मला पुढचा मुद्दा मांडायचा आहे. त्यावेळेला ऑब्जेक्शन घेत आता इकडे श्रेयस म्हणतो, पण आपल्याला चाकूवरती सापडलेले फिंगरप्रिंट हे मात्र त्यातला अंगठ्याचा ठसा हा तर जज साहेबांचा नव्हताच ना. अबोली म्हणते, ते सुद्धा मला सिद्ध करायचं आहे, तो पण मुद्दा मी तुमचा कोर्टासमोर खोडून काढणार. असं म्हणत फिंगरप्रिंट ज्यांनी रिपोर्ट बनवले त्यांना बोलवलं जातं आणि सांगा, तुम्ही अंकुश शिंदे यांना जी साक्ष दिली ती बरोबर आहे ना? तुम्ही खोटे फिंगरप्रिंट रिपोर्ट बनवलेत ना? तो म्हणतो, हो, मला एका मॅडमचा कॉल आला होता आणि त्या मॅडमनी मला हे खोटे रिपोर्ट बनवायला सांगितले. अंकुश म्हणतो, या सगळ्यामध्ये अनामिका पाठक यांनी हे खोटे रिपोर्ट बनवायला सांगितले. श्रेयस म्हणतो, तरीसुद्धा अनामिका पाठक यांनी खोटे रिपोर्ट बनवायला सांगितलेले असले तरी जज साहेबांचा काय संबंध याच्याशी? जज साहेबांनी थोडीच सांगितलं असणार आहे अनामिका मॅडमना. यावरती अबोली म्हणते, या सगळ्याचा पण पुरावा आहे आणि या सगळ्याचा पुरावा सादर करण्यासाठी मी कोर्टासमोर अंकुश शिंदे यांना बोलवू इच्छिते. अंकुश सांगतो, हा पुरावा सादर करण्यासाठी आम्ही देशपांडेंचा मोबाईल हॅक केला होता. म्हणजे तसा मी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असल्यामुळे मी परवानगी काढली होती. परवानगी काढून मोबाईल हॅक करून त्या मोबाईलवरून आम्ही अनामिका मॅडमना मेसेज पाठवले. अबोली म्हणते, आम्ही अनामिका मॅडमना यांचा मोबाईल हॅक करून त्यांच्या नंबरवरून असा मेसेज पाठवला की आपलं नातं हे थांबवूया, मी कंटाळलेलो आहे. आणि मग हा मेसेज पाठवल्यावरती जे घडायचं तेच झालं. या दोघांची भेट झाली. या दोघांची भेट झाल्यावरती तिथे जो प्रकार घडला तो मला कोर्टासमोर सादर करायचा आहे. हा जो प्रकार घडला त्याच प्रकारानंतर देशपांडे खुनी आहेत हे सिद्ध होतंय. आम्ही या दोघांच्या भेटीचा व्हिडिओ बनवला. असं म्हणत अबोली तो व्हिडिओ कोर्टासमोर सादर करते आणि जज साहेबांना आता मात्र पुरावा सापडतो. जज साहेब म्हणतात, हा व्हिडिओ पाहता देशपांडे यांनीच भूषण सावकाराचा खून केलाय हे इकडे सिद्ध होतंय आणि परशु निर्दोष आहे हे सुद्धा सिद्ध होतंय. असं म्हणत कोर्टाने देशपांडेंच्या विरोधात निकाल दिल्यावरती देशपांडे बावरतात. बावरलेले देशपांडे अंकुशच्या कमरेला असलेली आता मात्र इकडे बंदूक घेतात आणि अबोलीवरती रोखतात. अबोली, मी खरंच चुकलोय, पण आत्ता माझी चूक मी सुधारणार आहे, असं म्हणत ते बंदूक अबोलीवरती रोखतात खरी, पण चूक सुधारण्याची गोष्ट करणारे देशपांडे तीच बंदूक स्वतःला मारून घेऊन स्वतःला संपवणार असतात. अबोलीने जरी परशुला न्याय मिळवून दिला असला तरी जज साहेबांनी स्वतःला संपवून ही केस मात्र खूप खराब केलेली असते. आता या सगळ्यामधून अबोलीची समज कशी परत मिळणार? परशु निर्दोष तर सिद्ध झालेलाच आहे. मग अबोलीचं यापुढे आता मात्र श्रेयससोबतचं नात्याचं काय होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.